न्यूज yes, संध्याकाळच्या पहा ट्वेंटी सोलापूर महापालिकेच्या नव्या डीपी प्लॅन मध्ये नऊशे एकवीस आरक्षण असा असेल नवा डीपी प्लॅन या बातमीपत्राचे प्रायोजक गणेश रामचंद्र आपटे मंगळवार पेठ आणि लके चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन रामकुटी सात रस्ता सोलापूर गणेश रामचंद्र सोलापूर महापालिकेचं क्षेत्रफळ एकशे अठ्याहत्तर चौरस किलोमीटर आहे सोलापूर शहराचा पुढील वीस वर्षात जे नियोजन करून डेव्हलपमेंट प्लॅन बनवण्यात आला आहे सन दोन हजार चोवीस ते दोन हजार चौवेचाळीस या वर्षाकरिता टाउन प्लॅनिंग यामध्ये रस्ते बगीचा मैदान बस स्टँड दवाखाने आदी चौदा विविध प्रकारच्या आरक्षणांचा समावेश आहे अशी एकूण नऊशे एकवीस आरक्षण या नव्या डीपी प्लॅन मध्ये असतील टोटल आमच्या आता ड्राफ्ट डीपी मध्ये इतका नंबर जो आम्ही महापालिका प्रशासनाकडून हा आराखडा प्रसिद्ध झाला असून आता नियुक्त केलेल्या हा आराखडा जाईल आणि सोलापुरातील नागरिकांना याबाबत सूचना व हरकती यांच्याकडे नोंदवता येतील तसेच शासनाच्या मान्यतेनंतरच या नव्या डीपी प्लॅनची अंमलबजावणी सुरू होईल अशी माहिती महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली हा ड्राफ्ट डीपी जो आहे तो आम्ही सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केला प्रसिद्ध म्हणजे तो काल महासभेनं जीवन प्रशासकांनी मंजूर केलेला आहे आणि आम्हाला जो काही मूळ मुदत होती त्याची तो प्रसिद्ध करण्यासाठी तर ती दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस होती परंतु याच्यात विधानसभा आणि लोकसभा यांच्या आचारसंहितेचा जो एकशे पंचवीस दिवसांचा कालावधी आहे तो तो शासनाच्या जी आर नुसार नियमांनुसार तो तुम्हाला वाढवून मिळतो तसा विचार केला तर आमचा पीएलयू म्हणजे जो प्रपोज लँड यूज आहे तो प्रसिद्ध करण्याची मुदत आमची सात मार्च दोन हजार डिसेंबर दोन हजार चोवीस ला म्हणजे बराच त्याच्या आधीच मुदतीमध्ये आम्ही तो प्रसिद्ध करू शकलो सोलापूर महापालिकेने एकोणीशे सत्त्याण्णव ते दोन हजार सतरा या डीपी मध्ये ठेवली होती नऊशे पाच पैकी राहिली फक्त आठशे एकोणतीस आरक्षण यापैकी एकशे एकवीस आरक्षण विकसित झाली आमची जी टोटल आरक्षण होती त्याच्यापैकी एकशे एकवीस सोलापूर महापालिकेचा अंदाज दोन हजार अडतीस पर्यंत शहराची लोकसंख्या पोहोचेल बारा लाख साठ हजारांवर तर दोन हजार अठ्ठेचाळीस पर्यंत लोकसंख्या पोहोचेल तेरा लाख पंचावन्न हजारांवर दोन हजार अडोतीस रोजी शहराचे पॉप्युलेशन बारा लाख साठ हजार एवढी पकडलेली आहे आणि दोन हजार अठ्ठेचाळीस रोजी शहराची पॉप्युलेशन तेरा लाख पंचावन्न हजार इतकी पकडलेली आहे सोलापूर शहरासाठी पी बस योजनेतून शंभर बसेस झाल्या मंजूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांची माहिती पीएमई बस सेवा शहरासाठी हंड्रेड बसेस शंभर बसेस मंजूर झालेल्या आहेत त्याचं सिव्हिल आणि इलेक्ट्रिकल इन्फ्रास्ट्रक्चरचं काम ऑलरेडी चाललंय जुन्या डीपी मध्ये असणाऱ्या कोणत्याही रिझर्वेशन मध्ये बदल केला नाही सोलापूर महापालिका आयुक्तांची माहिती जी जुनी आहे ती आम्ही तशीच ठेवली आहे फक्त काही गरजेनुसार आम्ही चेंज केलेली आहे चेंज म्हणजे नेचर चेंज केले जमीन आरक्षण खालची निघाली नाही माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी दहा वाजता दिल्लीतील शक्तीस्थळाजवळ विशेष प्रोटोकॉलसह अंत्यसंस्कार करण्यात येणार आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए पिछले 12 सालों से सोलापुर की बेस्ट इवेंट मैनेजमेंट कंपनी स्पाइस एंड आइस इवेंट जुड़े सोलापुर सोलापुर सर्वाद मोटे मल्टी ब्रांड शोरूम किचन मार्ट एनेक्ट निभाव योग्य भाव भांडी व्यवसायिक बाई तीसरी पीढ़ी गाटदारमकदार भांडी स्टेनलेस स्टील पितळ तांबा भांडे कुकर मिक्सर गृहोपयोगी वस्तू किचन अप्लायन्सेस कॉर्पोरेट किट्स व इतर अनेक वस्तू एक वेळ अवश्य भेट द्या पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक सोलापूर मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ आर्थिक डबघाईस आलेल्या सोलापूर जिल्हा दूध संघ एनडी कडे वर्ग करण्याबाबत सात जानेवारीच्या संचालक मंडळाच्या बैठकीत होणार निर्णय छगन भुजबळ भाजपमध्ये जाणार नाहीत अजितदादांसोबतच राहतील भुजबळांना बाजूला ठेवणं कुणालाही परवडणार नाही नरहरी झिरवाळ यांची प्रतिक्रिया माजी पंतप्रधान डॉ मनमोहन सिंग यांना भारतरत्न द्या आम आदमी पक्षाचे राज्यसभा खासदार संजय सिंग यांनी केली मागणी सोनिया गांधी राहुल गांधी आणि खासदार प्रियंका गांधी यांनी मनमोहन सिंग यांच्या पार्थिवाचं घेतलं दर्शन कुटुंबियांचं केलं सांत्वन सव्वीस अकरा हल्ल्याचा आरोपी आणि मोस्ट वॉन्टेड दहशतवादी अब्दुल रहमान मक्कीचा पाकिस्तानात हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू लॅम्प्स सोलापुरात नवं द्यावं आणि आम्ही ते, ते द्यावं आपले ऑफिस घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिक्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन पीओपी ओ लाइट्स आकर्षक झुंबर डेकोरेटिव लाईट्स तसेच प्रोफाइल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध पत्ता गुप्ता लॅम्प्स सिंदगी कॉम्प्लेक्स जुना एम्प्लॉयमेंट चौक सोलापूर मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी रिझर्व्ह बँकेनं जाहीर केला अहवाल गेल्या सहा महिन्यात अठरा हजार चारशे एकाहत्तर प्रकरणातून तब्बल एकवीस हजार कोटींची गाडी भारतीयांच्या आवाक्यात आणणारे सुझुकी मोटर कॉर्पोरेशनचे माजी अध्यक्ष ओसामु सुझुकी यांचं निधन वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आरोग्यासाठी फायदेशीर असणाऱ्या सुक्या मेव्याला मागणी वाढली दरात वाढ पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढ काजू बाराशे तर बदाम आठशे प्रति किलो पालकमंत्री पद अजितदादांनी घ्यावं म्हणजे अंधारात कोण काय करतय हे समजेल बजरंग सोनवणींची धनंजय मुंडेंवर टीका टाटा ग्रुप पुढील पाच वर्षात देशातील तरुणांना पाच लाख नोकऱ्या देणार एन चंद्रशेखरन यांची घोषणा लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीज सर्वोत्तम सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्तूधारण डिझायनर ब्रायडल शालू डिझायनर वर्क सॅरीज डिझायनर राचा ब्रँडेड सिंथेटिक साड्या डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी वीआर पवार सॅरीज प्रायव्हेट लिमिटेड घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग पत्ता दोनशे पंच्याहत्तर साठी गल्ली सोलापूर फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव राजगुरूनगर मध्ये दोन सख्या बहिणींवर अत्याचार करून करण्यात आली हत्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर म्हणाल्या हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवणार बीड जिल्ह्यातील बंदुकीची सर्व लायसन्स रद्द करण्याची मागणी संतोष देशमुख प्रकरणात पोलिसांच्या कारवाईला वेग मस्साजोग नंतर आता तुळजापूरच्या सरपंचांवर जीवघेणा हल्ला गुंडांकडून पेट्रोल टाकून गाडी जाळण्याचा प्रयत्न मनमोहन सिंगांनी शांतपणे जे करून दाखवलं ते अनेकांना बोलून पण करून दाखवता आलेलं नाही राज ठाकरे यांची प्रतिक्रिया येस yes, न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईल वर मिळवण्यासाठी आजच यूट्यूब वर येस yes, न्यूज मराठीला सबस्क्राईब करा अनबेल बेल आयकॉन ऑन ठेवा